गेल्या काही महिन्यापासून नाशिक शहरामध्ये गंगा महाआरती सध्या चालू आहे. त्या आरतीस सध्या मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळत आहे, परंतु मोठ्या प्रमाणात होत असलेल्या गर्दीमुळे या ठिकाणी खिसे कापूंची संख्या वाढू शकते. या ठिकाणी पोलीस बंदोबस्त मोठ्या प्रमाणात हवा अशी मागणी भाविक करत आहे. परराज्यातून येणाऱ्या भाविकांसाठी देखील गंगेची महाआरती एक पर्वणी आहे आणि मोठ्या प्रमाणामध्ये हजारो नागरिक संध्याकाळी 7 वाजेच्या दरम्यान सर्व गंगा गोदावरी या ठिकाणी येतात आणि महाआरतीला सुरुवात होते. आता हिंदीमधून देखील आरती होऊ लागलेली आहे, त्यामुळे परराज्यातील येणारे भाविक देखील मोठ्या उत्सवाने या ठिकाणी, उत्साहाने या ठिकाणी येत असतात आणि आरतीचा आनंद घेत असतात. दरम्यान काही भुरटे चोर देखील या ठिकाणी वाढले असून परराज्यातील भाविकांबरोबर खिसे कापूची घटना किंवा नाशिक शहरातील नागरिकांबरोबर खिसे कापूंची संख्या वाढू नये यासाठी पोलिसांनी या ठिकाणी चोख बंदोबस्त ठेवणे महत्त्वाचे आहे. महाशिवरात्रीच्या दिवशी जवळपास 10 ते 15 हजार भाविकांनी आरतीचा लाभ घेतला आणि सध्या गंगापूर धरणातून पाणी सोडल्याने जणू हरिद्वार या ठिकाणी ज्या प्रकारे पाणी वाहत असते, त्याच दरम्यान वाहत्या पाण्याचा सर्व भाविकांनी या आरतीचा लाभ घेतला. तसेच गंगा गोदावरीच्या या पवित्र तीर्थामध्ये स्नान देखील काही भाविकांनी केलं. दरम्यान या ठिकाणी पोलीस बंदोबस्त वाढावा आणि येणाऱ्या भाविकांना जास्तीत जास्त आरतीसाठी बसता यावे, तसेच आरतीचा आनंद घ्यावे यासाठी महानगरपालिका तर्फे चोख व्यवस्था करावी अशी मागणी सध्या भाविकांनी केलेली आहे. अनेक पर्यटक या ठिकाणी येऊन फोटो देखील घेत असतात. तसेच दिवे वगैरेमध्ये पाण्यात सोडत असल्याने या ठिकाणी थोडंसं प्रदूषण देखील वाढत आहे. भाविकांनी तसेच व्यावसायिकांनी या ठिकाणी घाण कचरा वगैरे या ठिकाणी टाकू नये. तसेच टाकणाऱ्या भाविकांना किंवा व्यक्तींना या ठिकाणी महानगरपालिकेने दंड द्यावा अशी मागणी सध्या नागरिक करत आहे. अनेक महिला भाविक या ठिकाणी येऊन गंगा गोदावरीचं तीर्थ घेऊन महादेवास अर्पण देखील करत असता. तसेच महादेवाचे दर्शन देखील या ठिकाणी घेत असता. जवळच कपालेश्वर मंदिर देखील आहे. त्यामुळे येणाऱ्या भाविकांची संख्या दिवसेंदिवस आता वाढू लागलेली आहे. उज्जैन, चित्रकूट, हरिद्वार याप्रमाणेच आता नाशिकची गंगा आरती देखील मोठ्या प्रमाणामध्ये नागरिकांमध्ये आकर्षण ठरत आहे. आरतीच्या वेळेस चहूबाजूने मोठ्या प्रमाणात भाविक या ठिकाणी असतात. दरम्यान जी 3 मजली इमारत या ठिकाणी बांधलेली आहे, या इमारतीखाली देखील नागरिक बसून आरतीचा आनंद घेता. काही भाविक बघा, पाणी वाहत असल्याने या वाहत्या पाण्याचा सध्या आनंद घेत आहे. तसेच सध्या उन्हाचा तडाखा देखील वाढलेला आहे. त्यामुळे भाविक, पर्यटक तसेच काही हौशी नागरिक देखील दुपारी या ठिकाणी येऊन या वाहत्या पाण्यामध्ये स्नान करण्याचा आनंद घेत आहे. नाशिक महानगरपालिकाने भाविकांना कोणताही त्रास होणार नाही याची दक्षता घेणे महत्त्वाचे आहे. तसेच गंगा गोदावरी या परिसरामध्ये कोणतीही घाण, कचरा व प्रदूषण होणार नाही याकडे लक्ष देणं महत्त्वाचं झालेलं आहे. तसेच हा जो येणारा उन्हाळा आहे हा कडक असून यामध्ये पिण्याच्या पाण्याचे प्रश्न मोठ्या प्रमाणात उद्भवू शकतो. त्यामुळे जेवढे पाणी खाली सोडण्याची गरज आहे तेवढेच पाणी सोडण्यात यावे व नाशिककरांसाठी पाणी सामावून ठेवावे अशी मागणी भाविक तसेच नाशिककर जनता करत आहे. NASHIK JANMATसाठी चंद्रकांत धात्रक, नाशिक येथून.